मनोज जरांगे पाटील हे सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे. मनोज जरांगे पाटील ओबीसी नेते बी आहे. मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांचे नेते तर आहेच आहे, ते सर्वोत्कृष्ट ओबीसी नेते आणि विशेष करून कुणबीमध्ये गेला, ओबीसी मध्ये गेला, मग आम्ही बी ओबीसीचे घटक आहे ना. आणि मराठा आरक्षणाला सगळ्यात जास्त जर मदत करत असेल तर मुस्लिम समाज, दलित समाज, धनगर समाज. मराठा आरक्षण खतरे में, मराठे खतरे में. त्याच्यामुळं जागतिक लेवलच्या सभा घेतल्या, जागतिक लेवलच्या मिटिंग घेतल्या, हे सगळे रेकॉर्ड मनोज जरांगे पाटलाचे आहे. आणि जर त्याच्या डोक्यात आला अरे हे मराठ्याचं आहे, हे जरांगे पाटलासोबत फिरत होतं.
मनोज जरांगे पाटील हे ओबीसीतून आरक्षण मागतायत, मग सगळ्यात मोठे ओबीसीचे नेते मनोज जरांगे पाटीलच आहेत का?
बरोबर आहे ना. ओबीसी 58 लाख कुणबीच्या नोंदी सापडल्या, 58 लाख लोक म्हणजे 58 लाखामागे जवळजवळ ते 1.5 ते 2 कोटी समाज आमचा हा कुणबीमध्ये गेला, ओबीसी मध्ये गेला. मग आम्ही बी ओबीसीचे घटक आहे ना. आणि आजपर्यंत तुम्ही सांगा ना, तुम्हाला ओबीसी नेता कोण याच्यातला आज जगप्रसिद्ध कोणता नेता ओबीसी नेता दिसतोय? मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांचे नेते तर आहेच आहे, ते सर्वोत्कृष्ट ओबीसी नेते. आणि विशेष करून आजपर्यंत तुम्ही बघितलं ह्या लोकांनी जाती जाती जेव्हा निवडणुका आल्या हे काय करते, हिंदू खतरे में, हिंदू खतरे में. अरे हिंदूतला मराठा जेव्हा उभा राहत होता ना तर तेव्हा हिंदूंना भीती नव्हती. यावेळेला त्यांनी एक माग अभियान चालवलं होतं, हिंदू खतरे में. मराठी गेले नाही, त्यांचं अभियान फेल झालं. अहो आपण हिंदू आणि मुस्लिम भांडणं लावतो साहेब, मराठा आरक्षणाला सगळ्यात जास्त जर मदत करत असेल तर मुस्लिम समाज, दलित समाज, धनगर समाज, हे सर्व समाज मराठ्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळं हिंदू खतरे में नाही, मुस्लिम खतरे में नाही, मराठा आरक्षण खतरे में, मराठे खतरे में. त्याच्यामुळं लोकांनी इतर जाती धर्माच्या सर्व बांधवांचा आपल्याला सहकार्य पाठिंबा आहे. कुणीही इतर जातीचा द्वेष करू नये, कुठल्या नेत्याचा, राजकीय पक्षाचा, कुठल्याही जातीचा द्वेष करायचा नाही. आपल्या आपल्या जातीच्या आरक्षणासाठी आपण लढतोय एवढं ध्यानात ठेवायचं आणि शांततेत मुंबईला जायचंय. कुणीही आपल्या आंदोलनाला गालबोट लागेल, शांततेचा लढा आहे, गेल्या 2 वर्षापासून लढतोय. जगात पुन्हा असा इतिहास होणार नाही. 2 वर्षापासून शांततेत चालू असलेला लढा आणि कोट्यावधीच्या संख्येने मुंबईला जाणारा आणि पुन्हा शांततेत येणारा असे इतिहास घडत चाललेले. जागतिक लेवलच्या सभा घेतल्या, जागतिक लेवलच्या मिटिंग घेतल्या, हे सगळे रेकॉर्ड मनोज जरांगे पाटलाचे आहे आणि ते तुमच्या सहकार्यामुळे. आणि आता पुन्हा रेकॉर्ड घडवायचा, 6 कोटी मराठ्यांनी मुंबईला यायचं. हे तुम्हाला हात जोडून तुमच्या पाया पडून तुमच्या लेकरा बाळाचे चेहरे आठवा आणि मग मुंबईला निघा. जय शिवराय.
ओबीसी नेते म्हणून छगन भुजबळांची ओळख आहे, मग आता मनोज जरांगे पाटील ओबीसी सगळ्याच ओबीसी समाजाचं नेतृत्व करायला सक्षम असतील का?
मनोज जरांगे पाटील हे सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे. मनोज जरांगे पाटील ओबीसी नेते बी आहे, मुस्लिम नेते बी आहे, दलित नेते बी आहे, सगळ्या. कारण मनोज जरांगे पाटलाचं हे म्हणणं आहे की ज्या ज्या वेळेला ज्या ज्या जातीवर अडचण येतील, ज्यांना ज्यांना काही अडचणी येतील, आज तुम्ही बघा ना, महादेव मुंडे प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटलाला घेणं देणं नव्हतं. त्या भगिनी आल्या, त्यांनी विनंती केली की मी गेल्या 18 महिन्यापासून झगडते, मला माझी केसची दखल घेतल्या जात नाही, मला मुख्यमंत्री साहेबांची भेट होत नाही. तेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री साहेबा म्हणजे जेव्हा महादेव मुंडे यांच्या पत्नी यांची भेट घेतली ज्ञानेश्वरी ताईची, तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फडणवीस साहेबांची भेट झाली, लगेच SIT. हे कशामुळं? गेल्या 18 महिन्यात जे झालं नव्हतं ते 2-4 दिवसात सूत्र कसे आणले? हा दरारा हे मनोज जरांगे पाटलाचा आहे. आणि त्या भगिनीला न्याय मिळाला. आरोपी कुठले असो, कुठल्याही जाती धर्माचे असो, आम्ही जातीला टार्गेट करत नाही, आम्ही टार्गेट करतो त्या अपराध्याला. अरे उद्या आज मला भीती अशी वाटते, हे जाती जातीमध्ये विष इतकं कालवलं चाललंय. जर आपण एखाद्या डॉक्टरमध्ये समजा मी बिमार पडलो आणि मी मराठा समाजाचं काम करतो आणि मी एखाद्या ओबीसी डॉक्टरच्या हाताखाली गेलो, माझी सर्जरी करायची वेळ जर आली आणि जर त्याच्या डोक्यात आला अरे हे मराठ्याचं आहे, हे जरांगे पाटलासोबत फिरत होतं, त्याने जर इंजेक्शन टोचलं तर काय होईल? डॉक्टर हे देव आहे, त्याच्यामुळे जातीवाद व्हायला नाही पाहिजे. जातीवाद हे लोक घडून आणते, ते राजकीय लोक, याला बळी पडू नका.